धमाल मनोरंजनासाठी बॉलिवूड स्टोरीजला आजच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Bollywood Stories या आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण माहिती जाणून घेणार आहोत मराठी नाट्यचित्रपट अभिनेते, गायक व दानशूरवृत्तीचे चंद्रकांत गोखले यांच्याविषयी. त्यांचा जन्म सात जानेवारी एकोणीसशे एकवीस रोजी मिरज येथे झाला. त्यांचे वडील रघुनाथ व आई कमलाबाई हे दोघेही गायक तसेच नट म्हणून रंगभूमीवर काम करीत असत. त्यांच्या मातोश्री कमलाबाई या मराठी चित्रपटसृष्टीतील पहिल्या स्त्री कलाकारांपैकी एक होत्या. त्यामुळे चंद्रकांत यांना अभिनयाचे, गायनाचे धडे बालपणापासूनच मिळाले होते. घरची गरिबी असल्यामुळे चंद्रकांत गोखले यांना शालेय शिक्षण घेता आले नाही, पण त्यांच्या आईनेच त्यांना घरातच मराठी व हिंदी भाषा शिकवल्या, तसेच संगीताचे प्राथमिक धडे देखील दिले. त्यांनी वयाच्या आठव्या वर्षी पुन्हा हिंदू या नाटकामध्ये छोटी भूमिका करून रंगमंचावर पाऊल ठेवले. त्यानंतर मराठी रंगभूमीवर भूमिका करता करता बळवंत संगीत मंडळीमध्ये प्रमुख भूमिका करणारे माननीय अविनाश व माननीय दीनानाथ मंगेशकर यांचे गाणे ऐकून एकलव्याप्रमाणे ते आत्मसात केले. त्यांना ते मनोमन आपले गुरु मानायचे. चला राघव चला पहा ही जनकाची मिथिला हे गीत रामायणातील गीत त्यांनीच गायले आहे. सुरुवातीला काही काळ मराठी नाटकांमध्ये त्यांनी स्त्री भूमिका देखील केल्या व नंतर पुरुष भूमिका करायला सुरुवात केली. रंगभूमीवर पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी नाटकांमधून विविध भूमिका केल्या. कुलवधू, राणीचा बाग, राजे मास्तर, बॅरिस्टर, पुरुष, नटसम्राट, सिंहासन, झुंजारराव वगैरे एकूण चौसष्ट नाटकांमधून त्यांनी भूमिका केल्या. श्री ना पेंडसे यांच्या हद्दपार या कादंबरीवरून केलेल्या राजे मास्तर या नाटकातील राजे मास्तरांची मुख्य भूमिका ही चंद्रकांत गोखले यांनी वठवली होती. जयवंत दळवी यांच्या बॅरिस्टर या नाटकातील तात्याची छोटी पण खलनायकाची भूमिका करण्याची संधी त्यांना मिळाली. ग्रामीण, क्रूर, दारुडा व लंपट असे व्यक्तिमत्व त्यांनी प्रभावीपणे वठविले होते. शिरवाडकरांच्या नटसम्राट या नाटकात देखील काही काळ वृद्ध आप्पासाहेब बेळवाडकरांची भूमिका नव्या संचामध्ये यशस्वी करून दाखवली होती. त्यांनी स्त्री सबलीकरणाचे महत्त्व विशद करणारी पुरुष या जयवंत दळवी लिखित नाटकात देखील महत्त्वपूर्ण भूमिका केली. नाट्यक्षेत्रात केलेल्या भूमिकेबद्दल चंद्रकांत गोखले यांना नटश्रेष्ठ नानासाहेब फाटक, केशवराव दाते, माननीय दीनानाथ यांच्या नावाने दिलेले पुरस्कार लाभले. त्याखेरीज अनेक संस्थांचे पुरस्कार देखील त्यांना मिळाले. चित्रपटासाठी त्यांना सुवासिनी, स्वप्न तेच लोचनी, धर्मकन्या, ईर्ष्या या चित्रपटांसाठी महाराष्ट्र राज्य पारितोषिके मिळाली. त्यांनी कारगिल जवानांसाठी पन्नास हजार रुपयांचा धनादेश दिला व आर्मी सेंट्रल वेलफेअर फंड व सदर्न कमांड पुणे यांच्याकडे तेवढेच पैसे देणगी दाखल दिले. देशाची सेवा करता करता अपंगत्व आलेल्या सैनिकांच्या मदतीसाठी Queen Mary's Technical Institute for Disabled Soldier या संस्थेला बँकेतील मुदत ठेवीच्या व्याजापोटी येणारा एक लाख रुपयांचा धनादेश आपली आई कमलाबाई व पत्नी हेमा यांच्या स्मरणार्थ दरवर्षी देण्याचा मानस केला. चंद्रकांत गोखले यांच्या मुलांची नावे विक्रम गोखले आणि अपराजिता मुंजे अशी आहेत. त्यांचे पुत्र विक्रम गोखले यांचे देखील मराठी चित्रपटसृष्टीसाठी दिलेले योगदान हे खूप मोलाचे आहे. चंद्रकांत गोखले हे आयुष्याच्या अखेरीस कर्करोगाने ग्रस्त होते. दिनांक वीस जून दोन हजार आठ रोजी साडेसहा वाजता पुण्यातील जोशी रुग्णालयात त्यांचे वयाच्या सत्याऐंशी वर्षी निधन झाले होते. मित्रांनो, चंद्रकांत गोखले यांच्याविषयी दिलेली माहिती आपणास कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओंचे सर्व अपडेट सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.